ग्रामीण भागातील एका शांत सुंदर गावात एक शाळा होती. या शाळेत एक तरुण आणि उत्साही शिक्षिका कार्यरत होती. तिचे डोळे तेजस्वी होते आणि तिच्या चेहऱ्यावर नेहमी एक मोहक हास्य असे. तिची शिकवण्याची पद्धत खूपच आकर्षक होती, ज्यामुळे विद्यार्थी तिच्या तासांची आतुरतेने वाट बघायचे. तिचे नाव मधुरा होते. एके दिवशी मधुराच्या शाळेत एका नवीन शिक्षकाची नियुक्ती झाली. त्याचे व्यक्तिमत्व शांत आणि गंभीर होते, पण त्याच्या डोळ्यांत एक वेगळीच चमक होती. तो ज्ञानी होता आणि त्याचे बोलणे नेहमी विचारपूर्वक असे. त्याचे नाव राघव होते. राघवने शाळेत रुजू झाल्यावर लवकरच आपल्या शिकवण्याच्या अनोख्या शैलीने विद्यार्थ्यांचे लक्ष वेधून घेतले. तो केवळ पुस्तकी ज्ञान न देता जगाकडे अधिक व्यापक दृष्टीने कसे पाहावे हे शिकवायचा. मधुरा त्याला काम करताना बघत असे आणि त्याच्या शिकवण्याच्या पद्धतीचे तिला मनस्वी कौतुक वाटे. हळूहळू दोघांमध्ये मैत्रीचे हळूवार नाते तयार झाले. एकदा शाळेत एका मोठ्या विज्ञान प्रदर्शनाचे आयोजन करण्यात आले. मधुरा आणि राघव दोघांनी मिळून आपल्या विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करण्याची जबाबदारी घेतली. या प्रकल्पावर काम करताना त्यांना बराच वेळ एकत्र घालवावा लागला. कामाच्या निमित्ताने ते एकमेकांच्या विचारांविषयी, आवडीनिवडींविषयी आणि जीवनातील अनुभवांबद्दल बोलू लागले. मधुराला राघवचा समजूतदारपणा आणि इतरांची काळजी घेण्याचा स्वभाव खूप आवडला, तर राघवला मधुराची सकारात्मकता, तिची बोलण्याची आकर्षक पद्धत आणि तिची बुद्धिमत्ता खूप भावली. अनेक दिवस एकत्र काम केल्यामुळे त्यांच्यातील मैत्री अधिक घट्ट झाली. दोघांनाही एकमेकांच्या सहवासात खूप आनंद येऊ लागला. शाळेतील इतर शिक्षक आणि विद्यार्थी त्यांच्या मैत्रीची चर्चा करत असत. एक संध्याकाळ होती. मधुरा शाळेतून घरी जात होती आणि अचानक जोरदार पाऊस सुरू झाला. तिला कुठेही आसरा दिसेना. तितक्यात तिने पाहिले, राघव त्याच्या छत्रीसह तिच्या दिशेने येत होता. त्याने तिला आपली छत्री दिली आणि दोघेही शांतपणे चालू लागले. पावसाच्या थेंबांचा आवाज आणि दोघांची शांतता, त्या वातावरणात एक वेगळीच जादू होती. चालता चालता राघव थांबला आणि त्याने मधुराकडे पाहिले. त्याच्या डोळ्यात तिला एक वेगळीच भावना दिसली. त्याने हळू आवाजात आपल्या मनातले प्रेम तिच्यासमोर व्यक्त केले. मधुरा क्षणभर स्तब्ध झाली, पण तिच्या मनातही राघवनं कधीपासून घर केले होतं हे तिला जाणवलं. तिने हळूवारपणे त्याच्या प्रेमाला होकार दिला. त्या दिवसापासून मधुरा आणि राघवचे नाते अधिक घट्ट झाले. शाळेतील त्यांचे सहकारी आणि विद्यार्थी त्यांच्या प्रेमाचे साक्षीदार होते. ते दोघेही एकमेकांना समजून घेत, एकमेकांना आधार देत आपल्या जीवनातील प्रत्येक क्षणाचा आनंद घेऊ लागले. या प्रेमळ कथेतून आपल्याला हे शिकायला मिळते की प्रेम कोणत्याही क्षणी, कोणत्याही ठिकाणी फुलू शकते. फक्त गरज असते ती दोन हृदयांची, जे एकमेकांना समजून घेतात आणि एकमेकांवर विश्वास ठेवतात. मधुरा आणि राघवची कथा एका साध्या ग्रामीण जीवनात फुललेल्या निस्वार्थ आणि सुंदर प्रेमाची साक्ष आहे, जिथे विश्वास आणि आधार या नात्याचा भक्कम पाया ठरतात. मधुरा आणि राघव यांच्या प्रेमाला शाळेतील सहकाऱ्यांनी आणि विद्यार्थ्यांनी आनंदाने स्वीकारले. शाळेतील वातावरण अधिक उत्साही आणि आनंदी झाले. मधुरा आणि राघव आता केवळ सहकारी शिक्षक नव्हते, तर ते एकमेकांचे चांगले मित्र आणि मार्गदर्शक बनले होते. ते दोघेही मिळून शाळेच्या विकासासाठी नवनवीन कल्पना आणत असत.
आणि त्या यशस्वीपणे राबवत असत. एक दिवस शाळेच्या वार्षिक स्नेहसंमेलनाची तयारी सुरू होती. मधुरा आणि राघवला या कार्यक्रमाची मोठी जबाबदारी सोपवण्यात आली होती. दोघांनी मिळून कार्यक्रमाची रूपरेषा तयार केली. विद्यार्थ्यांसाठी विविध सांस्कृतिक कार्यक्रम निवडले आणि शिक्षकांना जबाबदाऱ्या वाटून दिल्या. या कामादरम्यान त्यांना अधिक वेळ एकत्र घालवण्याची संधी मिळाली आणि त्यांचे प्रेम अधिक दृढ झाले. समारोहाच्या दिवशी शाळेचा परिसर दिव्यांनी आणि फुलांनी सजलेला होता. विद्यार्थी आणि शिक्षक पारंपरिक वेशभूषेत खूप सुंदर दिसत होते. मधुरा आणि राघव दोघेही कार्यक्रमाच्या प्रत्येक गोष्टीवर बारकाईने लक्ष ठेवून होते. मधुराचा चेहऱ्यावरचा आनंद आणि राघवला तिला मदत करण्याची तळमळ पाहून सर्वांनाच त्यांच्यातील प्रेमळ बंधनाची जाणीव होत होती. एका क्षणी कार्यक्रमादरम्यान एका विद्यार्थ्याला अचानक भीती वाटली आणि तो स्टेजवर जाण्यास घाबरला. मधुरा लगेच त्याच्याजवळ गेली, त्याला प्रेमाने समजावले आणि त्याचा आत्मविश्वास वाढवला. राघव स्टेजच्या मागून तिला आधार देत होता. त्या विद्यार्थ्याने आत्मविश्वासानं आपले नृत्य सादर केले आणि त्याला खूप प्रशंसा मिळाली. मधुरा आणि राघवच्या चेहऱ्यावरचा आनंद अवर्णनीय होता. कार्यक्रमानंतर शाळेच्या प्रांगणात एक छोटासा समारंभ आयोजित करण्यात आला होता, जिथे शिक्षक आणि शालेय समितीचे सदस्य एकत्र आले होते. त्याचवेळी राघवनं सर्वांसमोर मधुराच्या हातात एक सुंदर अंगठी ठेवली आणि तिला आपल्या जीवनाची साथीदार बनण्याची मागणी केली. मधुराच्या डोळ्यात आनंदाश्रू आले आणि तिने होकार दिला. टाळ्यांच्या कडकडाटाने आणि आनंदाच्या किंकाळ्यांनी परिसर दुमदुमला. त्यांच्या लग्नाची बातमी गावात वाऱ्यासारखी पसरली. मधुरा आणि राघव दोघेही साधे आणि प्रेमळ स्वभावाचे असल्यामुळे गावकरी त्यांच्या लग्नासाठी खूप उत्सुक होते. त्यांच्या लग्नाची तयारी गावात मोठ्या उत्साहात सुरू झाली. घरोघरी लगबग होती आणि प्रत्येकजण आपल्या परीने मदत करत होता. अखेरीस तो शुभ दिवस उजाडला. मधुरा आणि राघव यांचा विवाह एका साध्या पण सुंदर समारंभात संपन्न झाला. त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद आणि एकमेकांबद्दलची ओढ स्पष्ट दिसत होती. गावकरी आणि शाळेतील विद्यार्थी यांनी त्यांना भरभरून आशीर्वाद दिले. लग्नानंतर मधुरा आणि राघव त्याच गावात राहायला आले. त्यांनी आपले शिक्षक म्हणूनचे कार्य अधिक जबाबदारीने आणि प्रेमाने सुरू ठेवले. आता त्यांच्या संसाराला एक नवीन अर्थ मिळाला होता. ते दोघेही एकमेकांच्या साथीने जीवनातील प्रत्येक सुखदुःखाचा सामना करत होते. काही वर्षांनंतर त्यांच्या घरी एका गोंडस मुलाचे आगमन झाले. त्यांच्या आनंदाला पारावार उरला नाही. मधुरा आणि राघव आता केवळ शिक्षक आणि जीवनसाथी नव्हते, तर ते एका सुंदर कुटुंबाचे पालक बनले होते. त्यांचे प्रेम दिवसेंदिवस अधिक वाढत गेले आणि त्यांच्या कुटुंबात नेहमी आनंद आणि स्नेह भरलेला राहिला. मधुरा आणि राघवची प्रेमळ कथा त्या ग्रामीण भागातील लोकांसाठी एक प्रेरणास्रोत बनली. त्यांचे साधे पण सुंदर जीवन हे शिकवते की प्रेम खरंच खूप अनमोल असते आणि ते कोणत्याही परिस्थितीत टिकून राहते. फक्त त्यात विश्वास, समजूतदारपणा आणि एकमेकांना आधार देण्याची भावना असावी लागते. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.